शुभांगी घरात आल्या आल्या म्हणाली, आई खूप भूक लागली आहे, खायला दे पटकन. हो हो, आधी हातपाय तोंड धुवून ये, उपमा केला आहे मी. आलेच म्हणत शुभांगी फ्रेश व्हायला गेली. शुभांगी इयत्ता 8वीत शिकत होती. मराठी मीडियमच्या शाळेत ती जात होती. सकाळी 10 ते 5 शाळा, मग आल्यावर भूक भूक करायची. तिचे आवरून होईपर्यंत आईने उपमा डिशमध्ये काढून ठेवला. वरून बारीक शेव टाकली, बाजूला लिंबाची फोड ठेवली. शुभांगी आली डायनिंग टेबलकडे आणि उपमा खात बोलू लागली, आई अगं आज शाळेत एक डॉक्टर बाई आल्या होत्या. हो का? काय सांगितले त्यांनी मग? आई, त्या मॅडम वयात येणे म्हणजे काय आणि मुलींना येणारी पाळी याची माहिती त्यांनी दिली. हो, छानच माहिती दिली मग त्यांनी. तसेही तुमची फक्त मुलींची शाळा, प्रत्येक घरातून या विषयावर बोलले जातेच असे नाही ना. तुला नीट समजले ना शुभा? आणि काही प्रश्न असतील तर मला विचार. हो गं आई, पण मला कुठे अजून पाळी सुरू झाली तेव्हा. हो, आता तू 8वीत, या वर्षी किंवा पुढच्या वर्षी येईल तुला पण पाळी. शुभाने मग उपमा संपवला आणि अभ्यासाला गेली. शुभांगी शांत आणि हुशार होती. पहिल्या 5मध्ये कायम तिचा क्रमांक असायचा. शाळेत आणि घरात आई बाबांची लाडकी होती. एकुलती एक होती ती, पण म्हणून कसला हट्ट नाही, खूप समंजस होती. 8वी चांगल्या मार्काने ती पास झाली. दुसरा नंबर आला होता तिचा. 9वीचे वर्ष सुरू होते, पण अजूनही शुभांगीला पाळी आली नव्हती. तिच्या आईला आता चिंता वाटू लागली होती. एक दिवस ती शुभांगीच्या बाबांना म्हणाली, आहो आपली शुभा 14 वर्षाची झाली, पण अजून तिला मासिक पाळी सुरू झाली नाही. आपण आपल्या फॅमिली डॉक्टरांकडे जाऊयात का? तुला वाटतं ना तर जाऊ आणि भेटू डॉक्टरांना. मग दुसऱ्या दिवशी शुभाचे आई बाबा डॉक्टरांकडे आले. त्यांना शुभाबद्दल सांगितले. तसे डॉक्टर म्हणाले, कधी कधी मुलींना पाळी उशिराही येऊ शकते. आता तिला 14वं वय चालू आहे, तर 16 वयापर्यंत पाळी येऊ शकते. काही काळजी करू नका. असे होता होता शुभांगी 10वी पास झाली, पण अजूनही तिला पाळी आली नव्हती. आता तिच्या आईवडिलांना शुभाची काळजी वाटू लागली. मग त्यांनी तिला एखाद्या गायनोकॉलॉजिस्टला दाखवायचे ठरवले. तसे ती शुभांगीला घेऊन एका स्त्रीरोग डॉक्टरकडे आले. डॉक्टरांनी तिला चेक केले आणि तिची सोनोग्राफी केली. तेव्हा असे लक्षात आले की शुभांगीला जन्मताच गर्भाशय नाही. आईवडील काळजीत पडले. म्हणाले, असे कसे काय होऊ शकते डॉक्टर? हो, अशा खूप कमी केसेस असतात की जन्मताच एखाद्या मुलीला गर्भाशय नसते, पण याने काहीही फरक नाही पडत तितकासा. पण शुभांगी आई नाही बनू शकणार, म्हणजे ती स्वतः मूल जन्माला नाही घालू शकणार. बाकी काही त्रास वाटला तर या माझ्याकडे.
मग शुभांगी आणि आई बाबा घरी आले. शुभांगीला इतके समजले होते की भविष्यात ती आई नाही होऊ शकणार. पण तिच्याशी कोण लग्नाला तयार होईल ही चिंता आईला लागून राहिली. शुभांगी आता MBA करत होती. तिचाच वर्गमित्र रोहित तिच्यावर मनापासून प्रेम करत होता. तसे दोघे चांगले मित्र होते. पण शुभांगीच्या मनात काय असेल याची रोहितला कल्पना नव्हती. पण योग्य वेळ बघून तिला आपल्या भावना सांगायच्या असे रोहितने ठरवले. शुभांगी दिसायला छानच होती. लांबसडक केस, उभा चेहरा, नाजूक जीवनी, गहिरे मोठे काळे डोळे, नाजूक गुलाबी ओठ, कायम चेहऱ्यावर शांत भाव, कोणीही सहज तिच्या प्रेमात पडेल अशी. पण कमतरता एकच होती, तिला गर्भाशय नव्हते. तिला MBA top करून जॉब करायचा होता. त्यामुळे प्रेम वगैरे गोष्टीसाठी तिला वेळ नव्हता. आणि जरी कोणाच्या प्रेमात पडली तरी जेव्हा त्याला समजेल की हिला गर्भाशय नाही तेव्हा तो खरंच साथ देईल की सोडून जाईल. त्यापेक्षा आपला अभ्यास आणि करिअर यावर तिने फोकस केले. पण रोहित दिवसेंदिवस शुभाच्या प्रेमात अखंड बुडत चालला होता. कॉलेजची MBAची 2 वर्ष संपत आली होती. परीक्षेला 2 महिने बाकी होते. शुभा अभ्यासात मग्न होती. तिला चांगल्या मार्काने पास व्हायचे होते, कारण कॉलेजमधून कॅम्पस सिलेक्शन होऊन चांगला जॉब मिळवण्याची संधी होती. परीक्षा सुरू झाल्या होत्या. आज त्यांचा शेवटचा पेपर होता. पेपर झाल्यावर सगळ्या ग्रुपनी एकत्र भेटायचे ठरवले होते. ज्याचा जसा पेपर होईल तो कॅन्टीनला येऊन थांबेल असे ठरले. आज आपल्या भावना शुभाला सांगायच्याच असा विचार रोहितने केला होता. शुभाचा पेपर लवकर झाला तशी ती कॅन्टीनला आली. 5च मिनिटांनी रोहितही आला. आता कोणी नाही तोपर्यंत शुभाशी बोलावे असे ठरवून तो म्हणाला, काय शुभा, कसा गेला पेपर? अरे छानच होता. हो, तू आहेसच हुशार त्यात. तुला कसा गेला? लिहिला आहे मस्त, बघू आता. शुभा, मग जॉब करणार असशील ना? हो, कॉलेज कॅम्पसमधून झाले सिलेक्शन तर बरेच होईल. होईल, तू टॉप स्टुडंट आहेस. शुभा, एक बोलायचे होते. बोल ना रोहित, काय? शुभा, गेल्या वर्षापासूनच जेव्हा आपली मैत्री झाली तेव्हाच मी तुझ्या प्रेमात पडलो आहे. माझे खरंच तुझ्यावर मनापासून प्रेम आहे. रोहित, मी असा विचार कधी नाही केला. इवन तुझाच नाही, इतर कोणत्याच मुलाबाबत नाही. मला करिअर करायचे आहे. माझी खूप वेगळी स्वप्न आहेत रे. मला नाही अडकायचे इतक्यात कोणत्या बंधनात. शुभा, मी तुला कोणत्याच गोष्टीला अडवणार नाही. तुझे स्वप्न ते माझे स्वप्न असेल. नाही रे रोहित, मी खोटे नाही वागू शकत. मला तुझ्याबद्दल तशा फिलिंग नाहीच आहेत, मग खोटा का मी होकार देऊ? शुभा, मग आता तसा विचार करून बघ, मी कायम साथ देईन तुला, प्लीज. शुभाला माहीत होते की तिची कमतरता काय आहे, मग कशाला उगाच कोणाला दुखवायचे, म्हणून तिने लग्न न करण्याचा निर्णय घेतला होता. तिला स्वतःचा NGO सुरू करून गरीब अनाथ मुलांचा सांभाळ करायचा होता.
रोहित, मला समजून घे. सध्या तरी मी तुझ्या प्रेमाचा स्वीकार नाही करू शकत. मग इतरही त्यांचे मित्रमैत्रीण कॅन्टीनला आले. सगळ्यांनी मस्त गप्पा मारत नाश्ता केला. अधूनमधून नक्की भेटायचे असे ठरवून जो तो घरी जायला निघाला. रोहित शुभाला आपल्या डोळ्यात साठवून घेत होता. खूप उदास झाला होता तो. शुभा, काळजी घे आणि तुझी सगळी स्वप्न पूर्ण होत. ऑल the best म्हणत त्याने तिला शेकहँड केला. तिचा निरोप घेताना त्याचे डोळे भरून आले. तो गेला त्याची बाईक घ्यायला आणि शुभाने त्याला पाहत आपल्या डोळ्यातील पाणी पुसले. तिचा नाईलाज होता. ती घरी आली. थोड्याच दिवसांनी तिचा निकाल लागला. उत्तम मार्कांनी ती पास झाली होती. तिला कॉलेज कॅम्पसमधून जॉबही मिळाला. नवीन आयुष्याला आता सुरुवात झाली होती. आई बाबांना तिच्या लग्नाची काळजी होती. ती म्हणाली होती की माझी ही कमतरता समजायलावर किती मुलं माझ्याशी लग्नाला तयार होतील आणि मला कोणालाही फसवून लग्न नाही करायचे. त्यापेक्षा मी लग्न न करण्याचा निर्णय घेतला आहे. पण शुभा, असा कोणीतरी असेलच ना जो तुला आहे तशी स्वीकारेल आणि मूल तर दत्तकसुद्धा घेता येतं. त्यासाठी लग्न न करण्याचा तुझा निर्णय कितपत योग्य आहे? आई म्हणाली. बघू आई, तसा कोणी असेल तर मी विचार करेन, शुभा म्हणाली. आज एक मुलगा शुभाला पाहायला येणार होता. शुभाच्या आईच्या लांबच्या नात्यातला होता. आई पण त्याला सगळं सगळं खरं सांगायचे, काहीही लपवायचे नाही. हो शुभा, तू ये ऑफिसवरून लवकर. संध्याकाळी शुभा लवकर आली आणि फ्रेश होऊन तयारी करू लागली. शेवटी तिलाही मनभावना होत्याच ना. आपलं कोणीतरी असावे प्रेमाचे, हक्काचे, आपल्यावर भरभरून प्रेम करणारे असे सगळ्यांनाच वाटत असते. कारण ते नैसर्गिकच आहे. प्रत्येकाला आपल्या सुखदुःखात सहभागी होणारा जोडीदार हवा असतो. शुभाने छान अबोली कलरची साडी नेसली. मॅचिंग बांगड्या घातल्या. एका हातात वॉच घातले. केस पिनअप करून मोकळे सोडले. हलकी लिपस्टिक लावली. आरशात पाहत तिला अचानक रोहितची आठवण झाली. रोहितही दिसायला स्मार्टच होता. कोणीही त्याचं प्रपोजल एक्सेप्ट केलं असतं. थोडी ती नाराज झाली. आईने आवाज दिला तशी ती बाहेर आली. थोड्याच वेळात तो मुलगा, त्याचे आई बाबा, लहान बहीण आले. आईने सगळ्यांना पाणी दिले. मग शुभाला नाश्ता घेऊन बोलवले. शुभा सुंदर दिसत होती. एका चेअरवर ती बसली. मुलाने तिला काही प्रश्न विचारले. त्याच्या आईनेही विचारले. शुभा अभ्यासात आणि घरकामातही हुशार होती. तिला नाव ठेवायला जागाच नव्हती. त्यांना शुभा आवडली. पण शुभा म्हणाली, एक मिनिट, मला तुम्हाला काही सांगायचे आहे. त्यानंतर तुम्ही ठरवा तुमचा नकार की होकार.
मुलगा त्याचे आई बाबा विचारात पडले, ही काय आता बोलणार? शुभा म्हणाली, मी सगळ्याच बाबतीत हुशार आहे, चांगली नोकरी मला आहे, पण मला जन्मजातच गर्भाशय नाही, त्यामुळे मी कधीही आई बनू शकत नाही. हे ऐकून मुलाकडचे चाट झाले. मुलाची आई म्हणाली, म्हणजे तुला पाळी आलीच नाही? नाही, मला पाळी आलीच नाही. मी मुलाला जन्म नाही देऊ शकत, कमी आहे माझ्यात. बाकी तुम्हाला हे मान्य असेल तर माझी या लग्नाला काही हरकत नाही. तसा तो मुलगा बोलला, मला मान्य आहे, मी तयार आहे तुमच्याशी लग्न करायला. शैलेश, वेडा आहेस का रे? अरे तुझं स्वतःचं मूल तुला होणार नाही. त्या मुलाची आई म्हणाली, आई अगं ज्यांना लग्नानंतर मूल होण्यात अडचणी येतात तेव्हा मूल दत्तक घेतातच ना. मग इथे शुभांगीने आपल्यापासून काहीही लपवले नाही. शैलेश, आपल्या खानदानाचं एकतरी मूल नको का? काही काय विचार करतोस? अरे नुसतं मुलीकडे सौंदर्य असून नाही चालत, मूल जन्माला घालण्याची क्षमता पण हवी. आता हे ऐकून शुभा चिडली, म्हणाली, हे बघा, माझ्याच घरात बसून तुम्ही माझा अपमान नाही करू शकत आणि माझ्याकडे क्षमता नाही मूल जन्माला घालायची, मग मीही तुमच्या मुलाला विचारू शकते की त्याचा स्पर्म काउंट किती. बाई बाई, या मुलीला काही लाज शरम आहे का? शैलेश उठ चल आता, असे म्हणत शैलेश त्याचे आई बाबा सगळे निघून गेले. तशी शुभा म्हणाली, बघ आई, यासाठीच मी नको म्हणते लग्न. अगं पण तू असे उलट उत्तर नको करायला होते. शुभाची आई तिचे काहीही चुकले नाही. जसं या समाजात मुलींना प्रश्न विचारतात तसे मुलींनाही मुलाला कोणतेही प्रश्न विचारायची मुभा आहे. आपल्या मुलीत काही कमी नाही, आपणच का कमी समजायची? जे देवाने दिले नाही त्याचा इतका विचार का करायचा? आणि जो शुभाला तिच्या या कमतरतेसोबत स्वीकारेल त्यालाच मी माझी मुलगी देईन. शुभाला बाबाचे बोलणे आवडले. तिने बाबांना मिठी मारली. काळजी नको करू बेटा, देवाने प्रत्येकासाठी जोडीदार ठरवलेला असतो, फक्त ती योग्य वेळ यावी लागते. मग शुभाही तिच्या नोकरीत व्यस्त झाली. अशीच 2 वर्ष गेली. एक दिवस शुभाच्या बाबांचे एक जुने मित्र शरद त्यांना भेटले. गप्पा मारता मारता मुलांचा विषय निघाला. तेव्हा शुभाच्या बाबांनी शुभाबद्दल त्यांना सांगितले. तसे ते मित्र शरद म्हणाले, अरे काहीही काळजी करू नकोस, मी तुझ्या शुभाला सून करून घ्यायला तयार आहे. अरे पण तुझा मुलगा आणि वहिनी ना हे मान्य होईल का? अरे वसंता, शुभांच्या बाबाचे नाव, माझा मुलगा इतका संकुचित विचारांचा नाही आणि त्याची आई तर समाजसेविका आहे, तीही विचाराने प्रगल्भ आहे. सो don't वरी, मी येत्या रविवारी येतो तुझ्या घरी. मग अगदी आनंदाने वसंतराव घरी आले.
शुभा नुकतीच ऑफिसवरून आली होती. चहा घेताना बाबांनी शुभाला आणि आईला मित्रासोबतचे बोलणे सांगितले. शुभा म्हणाली, बाबा उगाच मागच्यासारखं काही नको व्हायला. तुम्ही नीट बोललात का? हो गं बाळा, मी स्पष्ट सगळं सांगितलं आहे. रविवारी ते येतील. रविवारी ठरल्याप्रमाणे शरदराव त्यांच्या पत्नीला आणि दोन मुलांना घेऊन वसंतरावाकडे आले. शुभा आत होती. आल्या आल्या वसंत आणि शरदरावांनी आपापल्या कुटुंबातील ओळख करून दिली. शरदरावांना दोन मुलगेच होते. मोठा रोहित आणि धाकटा सुमित. पाणी वगैरे घेऊन झाले तसे रोहितच्या आई म्हणाल्या, मुलीला बाहेर बोलवा. मग शुभाच्या बाबांनी तिला नाश्ता घेऊन यायला सांगितले. शुभा बाहेर दिवाणखान्यात आली आणि तिला पाहताच रोहित बोलला, शुभा तू? मग तिनेही रोहितकडे पाहिले. अरे रोहित, तू कसा काय इकडे? अगं तुलाच पाहायला आलो ना मी. शरदराव म्हणाले, अरे वा, तुम्ही दोघं एकमेकांना ओळखता, मग अजून काम सोपे झाले. हो बाबा, मी आणि शुभा एकाच कॉलेजला एकाच वर्गात होतो. शुभा माझी चांगली मैत्रीण आहे. मग शुभाला काही विचारण्याचा प्रश्नच येत नाही. आता फक्त तुम्हा दोघांचे मत काय ते सांगा. रोहितची आई म्हणाली, शुभा रोहित तुम्ही दोघं आता आत जाऊन बोलू शकता. शुभाचे बाबा बोलले तसे ते दोघे शुभाच्या रूममध्ये गेले. बेडवर बसले. शुभा म्हणाली, रोहित तुला माझ्याबद्दल सगळं माहीत आहे का? तसा रोहितने तिचा हात हातात घेतला. म्हणाला, या कारणासाठी मला तू नकार दिला होतास ना? अगं एकदा सांगून तरी बघायचे होते. शुभा, तेव्हाही मी तुझा स्वीकार केला असता, कारण माझं तुझ्यावर खरं प्रेम आहे. पण बघ आता नशिबाने आपली पुन्हा एकदा भेट घडवून आणली. हो रोहित, it's destiny. मग आता तरी तुला माझं प्रेम मंजूर आहे का? तू मला आजही तितकीच आवडतेस. आई-बाबांचा शब्द नाही मोडायचा म्हणून तुला पाहायला आलो आणि तूच पुन्हा भेटलीस. जरी माझे दुसऱ्या मुलीसोबत लग्न झाले असते तरी माझं पहिलं प्रेम तूच असतीस कायम. रोहित, इतके प्रेम करतोस माझ्यावर? हो, मग सांग, देशील ना साथ? अरे बोल ना शुभा, बाहेर आपले आईबाबा आपल्या उत्तराची वाट पाहत आहेत. हो रोहित, मी तयार आहे तुला साथ द्यायला, पण तुला माहीत आहे ना की मी कधीही आई नाही होऊ शकणार. शुभा, असे नको बोलूस. आणि आई का नाही होणार तू? आपण एखाद्या अनाथ मुलाला दत्तक घेऊ शकतो ना? आणि समजा लग्नानंतर माझ्यात काही दोष असता आणि आपल्याला मूल झाले नसते तर? मग तू केवळ मुलगी आहेस म्हणून तुला वेगळा न्याय का? मी असा संकुचित विचार करणारा मुलगा नाही आहे. सो तू काहीही काळजी करू नकोस. Thank you Rohit, असे म्हणत शुभा त्याला बिलगली. वेडी आहेस शुभा, चल बाहेर जायचे ना? मग दोघे बाहेर आले. त्यांचे हसरे चेहरे पाहूनच सगळ्यांना समजले की दोघं लग्नाला तयार आहेत. मग कधी उडवायचा बार भाई, सुमित म्हणाला.
गप ए सुमित, हा शुभा, हा माझा छोटा भाऊ सुमित, ही आई, हे बाबा. रोहितने ओळख करून दिली. शुभा त्याच्या आईबाबांच्या पाया पडली. लवकरच साखरपुडा उरकून लग्नही लवकरच करायचे असे ठरले. यथावकाश शुभा आणि रोहित लग्नाच्या बंधनात अडकले. त्यांनी एका गोड मुलीला दत्तक घेतले. शुभाचे स्वप्न पूर्ण झाले. रोहित आणि शुभा त्यांचा NGO चांगल्या पद्धतीने चालवत आहेत. शुभा जिला जन्मजात गर्भाशय नव्हते ती आता अनेक अनाथ मुलांची आई बनली होती. मुलं जन्माला घालणं म्हणजेच आईपण नसते. अनाथांचे नाथ होणे हे सुद्धा आईपणच नव्हे का? मुलगी बघायला गेल्यावर अगदी स्वाभाविकपणे पाळी येते का तुला हा प्रश्न विचारला जातो. ते एका अर्थाने योग्यच आहे म्हणा. अन्यथा लग्नानंतर गोष्ट उघडकीस आल्या तर सगळेच विचित्रच होऊन बसते. शिवाय फसवणूकही व्हायला नको कोणाची. मात्र मुलाला तुझा स्पर्म काउंट किती हे विचारले जात नाही. डायबिटीस, हृदयरोग, आंधळेपणा, मूकबधिरता आणि अस्थमा असलेल्या व्यक्तींना समाज सामावून घेतो. तितक्याच चटकन गर्भाशय नसलेल्या किंवा मासिक पाळी येऊ न शकणाऱ्या एमेनोरिया मुलींना स्वीकारले गेले पाहिजे. या पृथ्वीवर प्रत्येक जीवाच्या जन्मामागे काहीतरी दैवी प्रयोजन आहे, स्थान आहे. प्रत्येकाची समाजाला गरज आहे आणि प्रत्येक जीवाला आनंदाने जगण्याचा हक्क आहे हे विसरून चालणार नाही. तुम्हाला आजची कथा आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.